Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची विधानसभेची तयारी तपासण्यासाठी म्हणून स्वतः गृहमंत्री अमित शहांना यावं लागतंय. महाराष्ट्रामध्ये त्यांनी आतापर्यंत चार दिवसाचा दौरा केलाय. पहिले दोन दिवस जेव्हा ते आले होते तेव्हा विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि नंतर पश्चिम महाराष्ट्र असा त्यांनी दौरा केला. या दौऱ्यामध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांशी थेट संबंध संपर्क त्यांनी साधला. त्यांच्याशी त्यांनी संवाद साधताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की भारतीय जनता पार्टीला ही निवडणूक जिंकावीच लागेल. उरलेले दोन दिवस जेव्हा ते आले त्यावेळेस खास त्यांनी मुंबईसाठी आणि कोकणसाठी वेळ ठेवला होता. आणि या भाषणामध्ये सांगताना त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्याच्यामध्ये त्यांनी हेही सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी साम, दाम, दंड, भेद सगळ्या गोष्टी वापराव्यात, पण ही निवडणूक जिंकणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर पक्षाचा नेता जर बरोबर येत नसेल तर कमीत कमी कार्यकर्त्यांना बरोबर आणण्याचा प्रयत्न करावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी ही सांगायचा प्रयत्न केला की ही निवडणूक जर आपण जिंकलो तर पुढची पंधरा वर्ष देशामध्ये आपण सत्तेत राहू शकतो. म्हणजे थोडक्यात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये महाराष्ट्र विधानसभेची येणारी निवडणूक ही किती महत्त्वाची आहे आणि पक्षासाठी आणि त्यांच्या स्वतःच्या राजकीय करिअरसाठी किती महत्त्वाची आहे ही गोष्ट अधोरेखित करण्याचा प्रयत्न अमित शहानी केला. पण हे सगळं करत असताना त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली की दोन हजार चोवीसची निवडणूक आपण भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात महायुती म्हणून लढतोय, पण एकोणतीसची निवडणूक मात्र आपण स्वबळावरती भारतीय जनता पार्टी म्हणून लढणार आहोत. आता हे सांगितल्यानंतर महायुतीमध्ये महायुतीचे दोन महत्वाचे पार्टनर्स ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्या प्रतिक्रिया अपेक्षित होत्याच आणि त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या आहेत त्यामुळे नक्की महायुतीमध्ये त्या पार्टनर्सनी अमित शहांचं विधान कशा पद्धतीने घेतलंय यावरती सुद्धा लक्ष घालणं अत्यंत आवश्यक राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की अमित शहानी निवडणुकीच्या तोंडावर हे विधान का दिलंय, यामुळे त्यांच्या महायुतीच्या पार्टनर्समध्ये कन्फ्युजनचं वातावरण तयार होऊ शकतं का आणि खरोखरच भारतीय जनता पार्टीला हे शक्य आहे का, यावरती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai Tak आपलं स्वागत आहे. तर भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रावरती अनेक वर्षांपासून आपण म्हणूया की म्हणजे महाराष्ट्रामध्ये निवडून येण्यासाठी भाजपचा अनेक वर्षांपासून आटापिटा सुरू आहे. भारतीय जनता पार्टीच्या आधी जनसंघ असताना सुद्धा भाजपने जनसंघाने सुद्धा अनेक वेळा प्रयत्न केला होता की महाराष्ट्रामध्ये त्यांचा ते रुजावेत, महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पक्षाला सुगीचे दिवस यावेत यासाठी त्यांनी अनेकदा प्रयत्न केले होते. पण खरी भारतीय जनता पार्टीची वाढ महाराष्ट्रामध्ये झाली ती एक शिवसेनेबरोबर युती केल्यानंतर एकोणीसशे नव्वद नंतर भारतीय जनता पार्टी पूर्ण महाराष्ट्रभरात फोफावली.
नव्वदच्या आधी काही विशिष्ट मतदारसंघ सोडले तर भारतीय जनता पार्टीला किंवा जनसंघालाही महाराष्ट्र विधानसभेमध्ये फारसं यश मिळू शकलं नव्हतं. पण जे मतदारसंघ भारतीय जनता पार्टी किंवा जनसंघ जिंकत होती ते मतदारसंघ त्यांनी अनेक वर्ष स्वतःकडे ठेवण्यामध्ये त्यांना यश राहिलेलं आहे. पण हे असताना सुद्धा भाजपला महाराष्ट्र एवढा महत्वाचा का वाटतो? याचं स्पष्ट कारण हेच आहे की महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे. महाराष्ट्रामधनं भारतीय जनता पार्टीची मुख्य धारा म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा उगम झालाय आणि संघाच्या सुरुवातीच्या काळात पूर्ण देशभर संघाचा जो प्रचार आणि प्रसार झाला त्यामध्ये महाराष्ट्रातनं भारताच्या वेगवेगळ्या भागात गेलेल्या संघ प्रचारकांचा फार मोठा हात आहे. भारताच्या अनेक भागांमध्ये जाऊन संघाच्या प्रचारकांनी, महाराष्ट्रातनं निघालेल्या संघाच्या प्रचारकांनी जाऊन कामं केली आणि त्यातनं संघाचा प्रचार हा पूर्ण महाराष्ट्र देशभर झाला. त्याच्या बळावरती भारतातल्या इतर भागामध्ये भारतीय जनता पार्टीची अनेक वेळा सत्ता आली. मग ते राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, छत्तीसगड असेल, दिल्ली असेल, अगदी कर्नाटक सुद्धा असेल. पण महाराष्ट्रामध्ये मात्र भारतीय जनता पार्टीला स्वतःच्या बळावरती सत्ता मिळवता आली नाही. याची अनेक कारणं आहेत. यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्राचा पक्ष म्हणून कधीच मान्यता मिळू शकली नाही. महाराष्ट्रामध्ये त्यांचे महत्त्वाचे नेते जे महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन मोठे झाले, त्यात प्रमोद महाजन असतील किंवा नितीन गडकरी असतील, पण तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये मात्र भारतीय जनता पार्टी ही लिमिटेड विस्ताराची पार्टी राहिली. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण की महाराष्ट्रातला एक मोठा जाती समूह हा कधीच भारतीय जनता पार्टी किंवा जनसंघाबरोबर स्वतःला आयडेंटिफाय करू शकला नाही. आणि म्हणून प्रमोद महाजन यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतर ज्यावेळेस प्रमोद महाजन महाराष्ट्रामध्ये पक्षाचे सचिव झाले जनता पक्षाचे, त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी समीकरण करणं डेव्हलप करायला सुरुवात केली. महाराष्ट्रामध्ये माळी, धनगर, वंजारी अशा पद्धतीचं बहुजन समाजाचं समीकरण बनवून ओबीसी समाजामध्ये आपल्याला स्थान मिळू शकेल का अशा पद्धतीचे प्रयत्न भारतीय जनता पार्टीने सुरू केले. पण हे करत असताना एका बाजूला जातीय ध्रुवीकरण किंवा जातीय समीकरणांचा वापर करून महाराष्ट्रामध्ये पसरता येईल का हे विचार करत असताना पूर्ण देशभरामध्ये राम मंदिरच्या मुद्द्यावरनं जी हिंदुत्वाची लाट यायला सुरुवात झाली होती त्याचा उपयोग भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये तेवढ्या कन्व्हिन्सिंगली करता आला नाही जो शिवसेनेला करता आला. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी एक पिक्युलियर सिच्युएशन तयार झाली, म्हणजे एक विशिष्ट परिस्थिती तयार झाली की ज्यामध्ये महाराष्ट्रात एकाच विचारसरणीचे, एकाच विचारसरणीला आपली विचारसरणी मानणाऱ्या दोन पक्षांचा प्रसार झाला, एक शिवसेना आणि दुसरी भारतीय जनता पार्टी. ही स्थिती देशामधल्या इतर कुठल्याही राज्यामध्ये नव्हती. गुजरातमध्ये हिंदुत्वावरती दावा करणारी भाजप ही एकमेव पक्ष हा एकमेव पक्ष होता. राजस्थानमध्ये हिंदुत्वावरती दावा करणारा भाजप हा एकमेव पक्ष होता. मध्य प्रदेशमध्ये, छत्तीसगडमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये आणि इव्हन बिहारमध्ये सुद्धा हिंदुत्वाच्या वोट बँकवरती दावा करणारा भाजप हा एकमेव पक्ष राहिला. पण महाराष्ट्रामध्ये मात्र हिंदुत्वाच्या वोट बँकवरती दावा करणारा किंवा हिंदुत्वाच्या नावावर मतं मिळवण्यावरती दावा करणारे दोन पक्ष राहिले, एक शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी. आणि त्यामुळे प्रमोद महाजन यांनी नव्वद पासून शिवसेनेबरोबर जुळवून घेण्याचं धोरण हे कायम ठेवलं. पण हे करत असताना भारतीय जनता पार्टीचा प्रसार, प्रचार किंवा विकास हा महाराष्ट्रामध्ये खुंटला, कारण अशा अनेक सीट्स आहेत पूर्ण महाराष्ट्रभर की ज्या भारतीय जनता पार्टीला दोन हजार चौदा पूर्वी कधीही लढवता आल्या नाहीत, कारण त्या ठिकाणी शिवसेना लढत होती किंवा शिवसेनेच्या दबावाखाली भाजपला दुसऱ्या कोणाला तरी त्या सीट सोडाव्या लागत होत्या. पण दोन हजार चौदा नंतर हे चित्र बदललं. पण हे होत असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये रुजलेल्या काँग्रेस संस्कृतीला भारतीय जनता पार्टीला उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीने काँग्रेसला संपवण्यामध्ये मंडल आयोगानंतर निर्माण झालेल्या चळवळीचा फार मोठा हात होता, त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या वोटवरती दावा करणारी तिसरी आघाडी ज्या पद्धतीने युपीमध्ये किंवा बिहारमध्ये उभी राहू शकली तशा पद्धतीने महाराष्ट्रात उभी राहू शकली नाही. त्यामुळे काँग्रेस ही मूळ धरून राहिली. अगदी शरद पवार काँग्रेसपासून फारकत घेऊन बाहेर पडल्यानंतर सुद्धा काँग्रेसला आपला बेस महाराष्ट्रामध्ये टिकवता आला आणि हाच खूप मोठा चॅलेंज भारतीय जनता पार्टीसमोर उभा ठाकला. दोन हजार चौदा नंतर भारतीय जनता पार्टीने पहिल्यांदा प्रयत्न करून पाहिला की पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये त्यांना पसरता येईल का, आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणात ते यशस्वी झाले. सत्तेच्या एकशे चव्वेचाळीस नंबरच्या काही सीट्सपर्यंत ते अडकले, पण त्यानंतर महाराष्ट्रात बदललेल्या परिस्थितीमुळे भाजपला पुन्हा एकदा युती आणि आघाडीचं राजकारण करावं लागतंय. अशा परिस्थितीमध्ये भाजपसमोर सगळ्यात मोठी दोन चॅलेंजेस होती, एक म्हणजे ठाकरे आणि दुसरे म्हणजे पवार. त्यापैकी ठाकरेंचा पक्ष त्यांच्याकडे आला, एक पक्ष त्यांच्याकडे आला, पवारांच्या घरामध्ये फूट पडली. पण असं असून सुद्धा या दोन पक्षांचा मूळ गाभा मात्र काही भारतीय जनता पार्टीकडे ला वळवता आलेला नाहीये. अशा परिस्थितीमध्ये अमित शहाना भारतीय जनता पार्टीचा देशामध्ये पुन्हा एकदा तो रुतबा निर्माण करायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये पक्ष रुजणं हे त्यांच्यासाठी आवश्यक आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये जोपर्यंत ठाकरे आणि पवारांचं वर्चस्व महाराष्ट्रामध्ये कायम आहे त्यांच्या त्यांच्या प्रभाव क्षेत्रामध्ये, तोपर्यंत तरी भारतीय जनता पार्टीला हे शक्य नाही. त्यामुळे या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत जर भारतीय जनता पार्टी लेड महायुती विधानसभा निवडणुका जिंकू शकली तर मात्र सत्तेत आल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या सरकारला किंवा महाराष्ट्रात आलेल्या महायुती सरकारला पवारांचा वर-, वर्चस्व आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष ह्यांना कमी करणं किंवा ह्यांच्यावरती ताबा आणणं हे शक्य होऊ शकेल आणि म्हणून अमित शाह यांनी साम दाम दंड भेद वापरून महाराष्ट्रामध्ये महायुती जिंकलीच पाहिजे अशा पद्धतीचं किंवा भारतीय जनता पार्टी जिंकली पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य केलंय. पण हे करत असताना गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अनेक वर्ष काम करत राहिलेल्या कार्यकर्त्यांना किंवा शिवसेनेच्या वर्चस्वाखाली काम करत राहिलेल्या कार्यकर्त्यांना जी अपेक्षा होती की चौदा ते एकोणीस मध्ये जेव्हा त्यांची सत्ता होती किंवा त्यानंतर जेव्हा अडीच वर्ष त्यांची सत्ता पुन्हा आली एकनाथ शिंदेबरोबर, त्या काळामध्ये काही ना काही मिळेल. पण अशा अनेक कार्यकर्त्या वर्गाला जेव्हा ह्याच्यात काही मिळालं नाही त्यावेळेस पुन्हा भाजपमध्ये घसरण होऊ शकते का याची चिंता भाजपला सतावायला लागली आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये सत्ता आल्यानंतर आलेले अनेक नेते एकामागून एक भारतीय जनता पार्टीला सोडायला सुरुवात झालेली आहे. मग पश्चिम महाराष्ट्रातले एक एक नेते पक्षाला सोडून चाललेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती परिस्थिती निर्माण होऊ शकते असं वाटायला लागलंय. विदर्भामध्ये काँग्रेसच्या समोर भारतीय जनता पार्टीची स्थिती आत्ताच्या परिस्थितीमध्ये थोडी कठीण वाटते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती पक्षाचा मूळ भाग किंवा पक्षाचा जो साचा तयार झालेला आहे त्या जन राष्ट्रीय स्वयंसेवक संघातनं पक्षामध्ये आलेल्या, पक्षामध्ये कार्यरत असलेल्या कार्यकर्त्यांचा त्यांचं त्यांचा धीर राहावा किंवा त्यांना ती संधी उपलब्ध राहावी यासाठी म्हणून दोन हजार एकोणतीस कडे अमित शाह यांनी टार्गेट करण्याचं ठरवलेलं दिसतंय. त्यांना हेही माहिती आहे की जोपर्यंत एकनाथ शिंदेबरोबर ते सरकार चालवत आहेत तोपर्यंत पुन्हा ज्या पद्धतीने uddhav thackeray किंवा बाळासाहेब ठाकरेंबरोबर सरकार चालवताना युतीमध्ये असताना त्यांना जो संघर्ष करावा लागला होता तो पुन्हा त्यांना करावा लागू शकतो आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली किंवा भारतीय जनता पार्टी एकला चलो रे म्हणून दोन हजार एकोणतीस मध्ये जाऊ शकते, हाही एक टोन त्यांनी कार्यकर्त्यांना द्यायचा प्रयत्न केला. त्याचबरोबर अशीही चर्चा फार मोठ्या प्रमाणात आहे की जर उद्या निवडणुकीमध्ये शिंदेंच्या पक्षाला अपेक्षित जागा मिळू शकल्या नाहीत आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष त्यांच्यावरती हावी ठरला किंवा उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं, शिंदेंना मुख्यमंत्री राहता नाही आलं, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सुद्धा जी भगदड निर्माण होईल त्या परिस्थितीमध्ये तो पक्ष भाजपमध्ये विलीन करता येईल का याचाही विचार कुठेतरी भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू आहे. असं सगळं असताना म्हणूनच या पुढची निवडणूक, ही निवडणूक झाल्यानंतरची निवडणूक आपल्याला एकट्याच्या बळावर लढवायची आहे. भारतीय जनता पार्टीला स्वतःच्या बळावरती लढण्याचं ध्येय पूर्ण करायचं आहे हे ते सतत सांगायचा प्रयत्न करतायत. पण दुसऱ्या बाजूला अजित पवारांनी त्यांना उत्तर दिलंय की आतापर्यंत एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर महाराष्ट्रात कुठल्याही पक्षाला स्वतःच्या बळावरती सत्ता आणता आलेली नाहीये. एकशे चव्वेचाळीसच्या आकड्यापासून तो पक्ष नेहमी दूर राहिलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रात युती आघाडीचं राजकारण चालू राहील.
याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की महाराष्ट्रामधला प्रत्येक विभाग, महाराष्ट्रातले सहा विभाग जर आपण बघितले तर विदर्भामध्ये भाजप आणि काँग्रेसची लढाई बघायला मिळते. मराठवाड्यामध्ये भाजप शिवसेना वर्सेस काँग्रेस, राष्ट्रवादी शिवसेना अशी लढाई बघायला मिळते. उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा राष्ट्रवादी वर्सेस भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना uddhav thackeray वर्सेस भाजप अशी लढाई बघायला मिळते. कोकण ठाणे या पट्ट्यामध्ये शिवसेना वर्सेस शिवसेना लढाई बघायला मिळते आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वर्सेस भारतीय जनता पार्टी अशी लढाई लढाई बघायला मिळते. प्रत्येक विभाग हा वेगवेगळ्या पद्धतीच्या राजकारणाला सामोरा जातो आणि त्यामुळे कुठल्याही एका पक्षाचं प्राबल्य हे पूर्ण राज्यावरती राहू शकत नाही. हे एकोणीसशे नव्वद नंतर ज्यावेळेस भाजप शिवसेना ही पूर्ण ताकदीपर्यंत पोहोचली नव्हती तेव्हापासून अनेकदा सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणूनच अजित पवारांना पूर्ण कॉन्फिडन्स आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे राजकारण सुरू राहील. जर तुम्ही आपला पक्ष वीस ते तीस जागा मिळवून जिवंत ठेवू शकलात तर पुढच्या राजकारणामध्ये तुम्हाला स्कोप राहू शकतो. जर तुम्हाला त्या अपेक्षित सीट्स नाही मिळू शकल्या तर मात्र तुमचं राजकारण तुम्हाला वाइंड अप करायला लागेल, मोठ्या पक्षामध्ये विलीन व्हावं लागेल आणि त्याच पद्धतीने हे राजकारण चालू राहू शकतं. ही माहिती असल्यामुळेच कदाचित अजित पवारांचा तो दावा त्या पद्धतीने दिसतोय. या उलट एकनाथ शिंदेंनी मात्र दोन हजार चोवीसची निवडणूक आपण महायुतीच्या नावावर लढतोय ना हे म्हणून वेळ मारून घ्यायचा प्रयत्न केलाय. त्यामुळे अमित शाह जे म्हणतायत त्या पद्धतीने चोवीस नंतर काय घडामोडी घडतील हे फक्त तेव्हाच सिद्ध होऊ शकेल ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकींचे निकाल लागतील आणि त्या निकालानुसार पुढचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आलेलं असेल. मग ते महाविकास आघाडीचं येतं की महायुतीचं, यावर फक्त शिंदे, uddhav thackeray, शरद पवार किंवा ajit pawar यांचं भवितव्य नाही तर भारतीय जनता पार्टीचं सुद्धा भवितव्य ठरणार आहे, ही गोष्ट मात्र नक्कीच स्पष्ट होती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि Mumbai तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.